दौरा करताय तुम्ही, रत्नागिरी सिंधुदुर्गचा दौरा करत आहात, काय एकंदरीत सांगाल? दौरा जो करताय आपण तुम्ही रत्नागिरी सिंधुदुर्ग.
तुम्हाला सांगेन, मी रत्नागिरी सिंधुदुर्गाचा दौरा केला. भारतीय जनता पक्षाची जागा आहे, त्या भारतीय जनता पक्षाच्या या जागेवरून तो उमेदवार येईल, तो प्रचंड मताधिक्याने निवडून यावा. या कोकणाचा विकास जे खासदार होते, ज्यांनी अडीच वर्ष राज्य केलं, त्यांनी काही केलं नाही या कोकणासाठी. त्यामुळे एक विकासाचं परिवर्तन या रत्नागिरी सिंधुदुर्गात व्हावं आणि म्हणूनच भाजपचा खासदार येणं आवश्यक आहे.
साहेब, मतदानाला अवघे वीस दिवस राहिले तरी उमेदवार निश्चित होत नाही, यामागे काय?
तर होईल, प्रचार तर आमचा सुरू आहे ना बीजेपीचा कमळाचा, हा, त्यामुळे आम्हाला काय अडचण नाही.
अ, काल किरण सामंतांनी अ, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अमित शहा यांची भेट घेतलेली आहे. काय?
मी काय करू तर भेट कोण भेटू शकतं ना, तुम्ही जाऊन भेटू शकता.
महायुतीच्या स- साहेब जागेचा जागा वाटपाचा प्रश्न अजून सुटत नाही आहे.
काय सगळं झालेलं आहे, ठरलेलं आहे. कोण काय भेटला म्हणून काय भेटायचं नाही असं नाही. भेटून हे पण सांगतो बा नमस्कार, आमचं ठरलंय, जा.
किरण सामंत असे बोलले की शिवसेनेचा जर उमेदवार दिला नाही रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तर अवघड परिस्थिती आहे.
एक व्यक्तीच्या सांगण्याने अवघड मी मानत, आम्ही अवघडचं सोपं करू, एवढी ताकद आमच्यात आहे. सोपं करू. कोणी उगाच त्या गोष्टी बोलू नये. युतीमधल्या पुढाऱ्यांनी तर बोलूच नये, महायुतीतल्या पुढाऱ्यांनी, आणि अपशकुन पण करू नये या मताचा मी.
साहेब, प्रचाराचे महत्वाचे मुद्दे काय असणार आहेत? महत्वाचे मुद्दे काय असणार आहेत प्रचार?
विकास, मोदींनी तिसऱ्यांदा निवडून यावं, हॅट्रिक पूर्ण करावी, या देशाला जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आपण एक समृद्ध देश म्हणून तिसऱ्या क्रमांकावर यावा, अमेरिका, चायना, भारत, आणि त्यासाठी परत संधी आमच्या मोदी साहेबांना देण्यासाठी आणि हॅट्रिक होण्यासाठी, त्या हॅट्रिक होईल, चारशे खासदार निवडून येतील, त्या हक्काचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार असणारच आणि त्या दृष्टीने प्रयत्न आहे.
कोकणातला रखडलेला प्रोजेक्ट आहे बारसू रिफायनरी. बारसू रिफायनरी हा प्रोजेक्ट आहे, हा येत्या काळात होईल असं?
कोणामुळे रखडलं ते तुम्ही बघायचं, ते मी कशाला, मला माहिती आहे तुम्ही काय अपेक्षा करता, मी बोलणार.
मुंबई गोवा महामार्ग.